नमस्ते, मी रमेश मुकाल, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला वर सुप्रीम कोर्टाची टांगती तलवार दूर झाल्याबद्दल आणि निवडणूक प्रक्रिया पुढं जोरात चालू झाल्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ओबीसीच्या राखीव जागा स्थगित झाल्या होत्या. भाटी भाटीय कमिशनमुळं ओबीसीना मिळणाऱ्या सत्तावीस टक्के जागांना कुठेतरी अडथळा निर्माण होता आणि म्हणून काही लोक न्यायालयात गेली, कारण नगर परिषदा, जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घेण्यात पर्यंत घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले होते आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारने दोनशे दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि सत्तेचाळीस नगरपंचायता यांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यांची प्रक्रिया चालू आहे आणि त्याचा निकाल तीन तारखेला आहे. असं असताना काही लोक न्यायालयात गेले, ज्यांनी ज्यांना ओबीसीचं आरक्षण खुपत होतं, ज्यांना मागासवर्गीयांचं आरक्षण देणं खुपत होतं, अशी काही लोक न्यायालयात गेली आणि सदरच्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की पन्नास टक्केची मर्यादा काही ठिकाणी भंग होते आहे आणि त्यामुळे या निवडणुकीला स्थगिती द्यावी. परंतु न्यायालयाने या लोकांची सर्व ऐकलं आणि काही सत्तावन्न ठिकाणी ज्या एस सी एस टी समाज मोठ्या संख्येने आहे, अनुसूचित जाती जमातीचा लोकसंख्या जा जास्त आहे, अशा ठिकाणी ओबीसीचं आरक्षण दिल्यानं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली आणि त्यामुळे काहीतरी उच्चवर्गीय लोकांना या निवडणुका होऊ नयेत असं वाटणाऱ्या लोकांनी ही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि एक टांगती तलवार ज्या काही आता निवडणुकीला उभे असलेले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक असलेले कार्यकर्ते यांना आता कुठेतरी टांगतीची तलवार होती ती दूर झालेली आहे आणि निवडणुका या पार पाडण्याचं आता मार्ग पूर्णतः झालेला आहे. नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आता तीन तारखेला होणार, त्याचा निकाल लागणार, पण त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका देखील होणार. पण ज्या ठिकाणी सत्तावन्न ठिकाणी ट्रायबल ठिकाण आहे, अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या संख्येने आहे, त्या ठिकाणी पन्नास टक्केच्या आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे, अशा काही ठिकाणी आरक्षण कमी होऊन ही निवडणूक सुखरूप पार पडणार आहे. आणि ओबीसीचं जे सत्तावीस टक्के आरक्षण ज्या भाटिया कमिशनच्या चुकीच्यामुळं जे हिरावून घेतलं होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टानं आता ओबीसीना बहाल केलेलं आहे आणि त्यासाठी ॲडव्होकेट ससाने त्यांची टीम तसेच ओबीसीचे तारणहार भुजबळ साहेब यांनी मोलाचं सहकार्य त्यांना केलेलं आहे आणि ओबीसीच्या जागा आम्ही कमी करू देणार नाही असं काही जे वाटणारे कार्यकर्ते आहेत, भुजबळ साहेब आहेत, त्यांची टीम आहे, त्यांना यश आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ह्या निवडणुका घेऊन निवडणुकीला हरी झेंडी दाखवून एक ओबीसीच्या बाजूला महाराष्ट्र शासन भक्कम उभा आहे असं दाखवून दिलेलं आहे. परंतु काही विघ्न संतोषी लोक असतात, सात आठ वर्षाने होणाऱ्या निवडणुका थांबवण्याचा प्रयत्न करतात, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जातात आणि कुठेतरी काहीतरी लोकशाहीला काळीमा फासणारं, लोकशाहीला कुठेतरी दगाबाज करण्याचा निर्णय घेतले जातात आणि त्यामुळं अशा प्रकारे होतात. काही शासकीय अधिकारी जे उच्च पदावर बसलेले आहेत, काही मंत्री ज्यांना आरक्षण नको आहे त्यांना असं वाटतं की आपण सुप्रीम कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो की लोकांच्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्यांना चाप देता येईल. पण लोकशाही टिकवण्यासाठी, निकोप लोकशाहीसाठी निवडणुका होणं गरजेचं आहे. दर पाच वर्षाने निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नवीन नवीन कार्यकर्ते पुढे येऊ शकतात आणि कुठेतरी आमदार खासदार होण्याची त्यांना संधी मिळते. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेवर देखरेख केली जाते, अन्यथा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो, मंत्रालयामध्येच सर्व कारभार चालू जातो आणि सगळ्या सोयऱ्यांचं भलं होतं. हे होऊ नये म्हणून आता सर्व लोक संघटित झालेले आहेत. ही भांडवलशाही लोकशाही आहे. या भांडवलशाही लोकशाहीमध्ये लोकांना या भा लोकशाहीची फळं मिळू नयेत म्हणून कशा प्रकारे लोक साम दाम दंड नीतीचा वापर करतात हे दिसून आलेलं आहे. असो काही असो, न्यायालयाने भारी झेंडी दाखवून ह्या निवडणुका आता पार पडणार आहेत. डिसेंबर अखेर होणार आहे. जवळजवळ दोन महापालिका मध्ये आरक्षण काही जास्त आहे, ते त्यामध्ये कमी होऊ शकतं, पण निवडणुका होणार. आणि आता उमेदवारांनी तयारीला लागा. जिल्हा परिषदच्या असो, पंचायत समितीच्या असो, ज्यांना नगरसेवक महापौर व्हायचा असेल त्यांनी सर्वांनी वाजत गाजत या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सादर करावं. न्यायालयाने या ठिकाणी स्थगिती न देऊ निवडणुका पार पाडण्यास देवेंद्र फडणवीस सरकारला एक दिलेला संदेश आणि त्यामुळं सर्व लोकांनी ही निवडणूक आनंदात पार पाडावी आणि आप भाग घ्यावा आणि लोकशाही निकोप ठेवावी आणि भ्रष्टाचार वाढणाऱ्या अधिकाऱ्यांना चाप ठेवावा आणि जास्तीत जास्त जनतेला ही लोकशाहीची फळं कशी देता येईल हे बघावं, एवढीच अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.